नमस्कार.
नमस्ते.
अ, मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुमच्याकडं कुठलं पद आहे ते सांगा.
नमस्ते, मी ॲडव्होकेट वैभव राजेंद्र काळे, घोडेगाव. मी भारतीय जनता पार्टीचा गेले दोन हजार सात आठपासून पक्षाचं काम करत आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस माझ्याकडे शासकीय सदस्य म्हणून आंबेगाव तालुका वीज वितरण कमिटीवर मी काम केलेलं आहे. तसेच युवा मोर्चाचंही काम पाहिलेलं आहे व सध्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आंबेगाव तालुक्यात काम पाहत आहे.
आंबेगाव विधानसभेचं इलेक्शन सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी अ, मोठमोठ्या सभा होत आहे. तर असं म्हणलं जातं की दिलीपराव वळसे पाटील तसेच देवदत्त निकम याच्यामध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे, अशी चर्चा आहे. तर त्याबाबत तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
खरं सांगायचं झालं तर काही चुरशीची वगैरे लढत होणार नाहीये. मी जसं जसं इलेक्शन चालू झाले, मी प्रचार पाहत आहे का साहेबांना पाडण्यासाठी आणि साहेब पाडणार आहे म्हणून मी खरं पाहायचं झालं तर मी आदिवासी भागाची खूप जास्त चर्चा पाहतो का साहेबांना वरून मतदान होणार नाही, वरून मतदान होणार नाही, साहेबांचं वरून पहिल्यासारखं लीड भेटणार नाही, निकम साहेबांना खूप लीड भेटणार. खरं सांगायचं झालं तर याच्यावर मला एक या तालुक्यातील जनतेला, विशेष करून आंबेगाव तालुक्यातील आदिवासी समाजाला एक गोष्ट सांगायची आहे का शासकीय लोकांबरोबर राहत असताना किंवा आंबेगाव तालुक्यातील सर्व सरकारी कार्यालयांमध्ये फिरत असताना मी नेहमी प्रत्येक सरकारी कार्यालयातून कोणत्या ना कोणत्या लोकांकडून ऐकलेलं आहे का साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे का आंबेगाव तालुक्यातील कोणत्याही आदिवासी समाजाच्या लोकांवर अन्याय झाला नाही पाहिजे. जेव्हा जेव्हा ते तुमच्याकडे काम घेऊन येतील त्यांच्यावर त्यांची कामं मार्गी लावा, त्यांच्यावर अन्याय करू नका आणि या आदिवासी समाजाच्या तक्रारी माझ्याकडे आल्या नाही पाहिजे. हे मी स्वतः या तालुक्यातील शासकीय लोकांकडून ऐकलेलं आहे. याचा अर्थ काय का साहेबांचं ह्या आदिवासी समाजावर किती प्रेम आहे हे यातून दिसून येतो. जर तुम्ही माळींची गोष्ट पाहिली असेल तर माळींच्या घटनेच्या दिवशी एवढा मोठा एक घटना घडली होती, तिथे साहेब होते, आर एस एसची लोक होती. मला आजही तो दिवस आठवतोय का त्या आदिवासी समाजाची एक भगिनी साहेबांच्या गळ्यात पडून रडत होती. ह्याला काय म्हणतात? याला म्हणतात का साहेबांवरती आदिवासी समाजाचं किती प्रेम आहे आणि आदिवासी समाजाचं सुद्धा साहेबांवर किती प्रेम आहे. साहेबांचं ह्या आदिवासी समाजाबरोबर राजकीय नातं नाही आहे, साहेबांचं ते आदिवासी समाजाबरोबर एक भावनिक नातं आहे, इमोशनल नातं आहे. त्यामुळं साहेबांना पाडण्यासाठी आज आदिवासी भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद लावली जाते. आणि माझा शब्द आहे, पस्तीस वर्ष जे साहेबांना लीड राहिले ना त्याच्यापेक्षा जास्त लीड साहेबांना ह्या ह्या वेळेस आदिवासी समाजातून राहील आणि साहेब हे पन्नास हजार प्लसनी निवडून येणार म्हणजे येणार, हे एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी आपणास नक्की सांगेन.
पस्तीस वर्ष एकंदरीत साहेब आमदार राहिलेले आहे. पस्तीस वर्ष त्यांनी सत्ता भोगली आहे. तर विरोधक असंही म्हणताय की त्यांनी कुठलीच कामं नाही केली किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्यासोबत जुडलेल्या माणसांना लाभार्थी लाभार्थी म्हटलं जात आहे, तर ते त्याच्या बाबतीत तुम्ही काय म्हणणार?
मला एक सांगा, पस्तीस वर्षात काय केलं नाही? अहो केलंय म्हणून तर निवडून दिलंय ना. पस्तीस वर्ष काम केलंय म्हणून निवडून दिले, नसतं केलं तर लोकांनी पाडलं असतं. मला एक तुम्ही सांगा, लाभार्थी लाभार्थी म्हणता, समोरचे उमेदवार हे साहेबांच्या सगळ्यात जवळचे, याआधी कारखान्याचे चेअरमन म्हणून दहा वर्ष काम पाहिले, लोकसभेचं तिकीट, बाजार समितीचं सभापतीपद, म्हणजे गेले गेले तुम्ही वीस वर्ष सगळ्यात मोठे लाभार्थी राहिले आणि सगळ्यात मोठ्या पदावर राहिलेले आहेत तालुक्यामध्ये. मग दुसऱ्यांना लाभार्थी बघण्यापेक्षा पाहण्यापेक्षा आपण सगळ्यात मोठे लाभार्थी आहे हे विसरता कामा नाही. मला आजही ती गोष्ट आठवते का स्वतः देवदत्त निकम साहेबांची एक व्हिडिओ बाहेर येते, स्वतः साहेब बोललेले देवदत्त निकम साहेब का साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगून ठेवलंय का माझा फोन आला, माझं काही काम आलं किंवा देवदत्त निकमांचं काही काम आलं, देवदत्त निकमांनी फोन केला म्हणजे दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी फोन केला हे लक्षात घ्या. हे कुणी सांगितलंय? स्वतः निकम साहेबांनी सांगितलंय. साहेबांनी सांगून ठेवलेलं आहे देवदत्त निकमचा फोन म्हणजे माझा फोन. अजून साहेबांनी किती मोठा लाभ तुम्हाला दिला होता एवढ्या वर्षात हे तुम्ही विसरता कामा नये. आजही देवदत्त निकम साहेबांचे व्हिडिओ पहा, स्वतः म्हटले माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, गरीब कार्यकर्त्याला साहेबांनी आज मोठं केलंय, हे साहेबांचे उपकार मी आयुष्यभर विसरू शकत नाही. अहो तुम्ही प्रचारासाठी ज्या गाडीमध्ये फिरताय आणि ज्या रस्त्यांवरून फिरताय गुळगुळीत रस्त्यांवरून, तो सुद्धा तो सुद्धा दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून झालाय. आणि तुम्ही आता पस्तीस वर्षात काय केलंय?
मला एक सांगा, मतदानाला दोन दोन एक दिवस राहिलेले, तर काय वातावरण राहील आता? नुकत्याच काही सभा देखील पार पडल्या आहे, सध्याचं काय वातावरण राहील?
खरं सांगायचं झालं तर कामाच्या जोरावरती आणि साहेबांचं ह्या आंबेगाव तालुक्यात असणाऱ्या लोकांच्या प्रेमाच्या संबंधापोटी साहेब शंभर टक्के पुन्हा अष्टविजय म्हणून साहेब ह्या तालुक्यात निवडून येणार आणि आंबेगाव तालुक्यातील जनता साहेबांवर मतदानाच्या माध्यमातून खूप मोठं प्रेम दाखवणार हे मी इथं तुम्हाला आज नक्की सांगेन.
तुम्ही भाजप पक्षाचे कार्यकर्ते आहात, अशी चर्चा आहे की भाजपाला पक्षात सामावून घेतलं जात नाही, त्यांना विचारलं जात नाही, याबाबत तुम्ही काय सांगणार?
हे आरोप जे कोणी केले असेल ते अत्यंत चुकीचे आहेत.
तुम्ही जर प्रत्येक सभा पाहिली असेल, जे निरीक्षक म्हणून तालुक्यामध्ये पाठवले आहेत ब्रह्मभट साहेब, हे प्रत्येक कार्यक्रमात दिलीप वळसे पाटील साहेबांबरोबर दिसून येत आहेत. आंबेगाव तालुक्यामध्ये आमचे नेते भानुदास नाना काळे व संजय शेठ थोरात यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ह्या आंबेगाव तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात काम करत आहोत. साहेबांनी सुद्धा कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला दूर केलेलं नाहीये, त्यांना सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे जे कोणी आरोप करत आहेत ते अत्यंत खोटे आरोप आहेत. महायुतीचे कार्यकर्ते जोरदार काम करत आहेत. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये भानुदास नाना काळेंच्या माध्यमातून व संजय शेठ थोरात यांच्या माध्यमातून तालुक्यात खूप मोठं काम आमचे दैवत गिरीशजी बापट साहेब यांनी टाकलं आहे. आणि त्या कामाच्या बदल्यात आम्ही जनतेला विनंती करत आहे का तुमच्या गावात आम्ही काम दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला कधी बोलायला आलो नाही का बाबांनो आम्हाला मतदान करा आणि आमचा पक्ष वाढला आहे. पण त्या कामाच्या बदल्यात आम्ही आता नक्की विनंती करत आहोत का दिलीप वळसे पाटील साहेबांना आमचं काम पाहून तरी तुम्ही मतदान करा, ही त्यांना आम्ही वेळोवेळी विनंती केलेली आहे. आणि दुसरं सांगायचं झालं तर आता सध्या आपण पाणी प्रश्न पाहत आहे का डिंभे धरण डिंभे धरण कधीतरी माझ्या तालुक्यातील जनतेला विनंती आहे, जा जरा नगर जिल्ह्यातील नेत्यांचे व्हिडिओ ऐका, बोगदा करणार बोगदा करणार असं वारंवार सांगितलं जात आहे. कर्जत जामखेडला पाणी गेलं याचा अर्थ शरद पवारांना त्यांच्या नातवाला तिथं कायमस्वरूपी आमदार करायचा आहे, म्हणून पाणी प्रश्न तिकडचा गाजतोय आणि साहेबांना आपल्या हक्काचं पाणी वाचवायचंय, त्यासाठी एकच साहेबांना निवडून द्या. तुम्ही शरद पवारांची सभा ऐकली असाल, देवदत्त निकम साहेब स्वतः म्हणले पवार साहेब काय तो बोगद्याचा विषय मार्गी लावा. भाषण संपेपर्यंत पवार साहेबांनी त्या बोगद्यावरती एक शब्द सुद्धा काढला नाही. यावरून स्पष्ट होतंय का शरद पवारांना तिकडं पाणी न्यायचंय, दिलीप वळसे पाटलांना पाडायचंय आणि साहेबांना त्यासाठी काय करायचंय, आपल्याला निवडून द्यायचंय आणि आपल्या हक्काचं पाणी वाचवायचंय आणि उरलेली सर्व तालुक्यातील कामे मार्गी लावायची आहेत.